हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर चला आज आई निघाली घरी तिच्या, तर त्यासाठी आज आमच्या इथं सकाळ सकाळच कासरेन बाई आलेल्या होत्या बांगड्या भरायला.
काही घालायचं ते आहे बघा, हो काही एक आहे.
तर काम झालं मग,
चांगल्या हाताला दिसेल तेव्हा.
नाही तुम्हाला कोणता कलर पसंत?
नाहीतर आईला मला गावातच घेऊन जायचं होतं बांगड्या भरायला.
आधी कलर सांग.
ते कोण करते की कलर चॉईस, कशा काय बांगड्या एकच नंबर आहे ते बघा. पण माझ्या हाताच्या आणल्याच नाही ते तुळशी बांगड्या मी आणायला सांगितलं तर.
कोणत्या भराच्या सांग. आवाळ भरा मग.
शात मोठा आहे ना,
बांग
आवाळ भरा आणि रडत बसा.
मग मी एकतर बांगड्या भरत नाही, गोट घालते आपलं, मला सोसत नाही.
आ हो का, चाललंय आईचं बांगड्या भरायचं काम.
सोसट बी नाही आणि आवळ भरा.
आवाळ भरा आणि थंडीने तर हात फुगलाय.
इकडं इथं.
सर का बाबा इकडे, बाबा साईडला सर, बाबले साईडला सर, बांगड्या ठेवू द्या बाय. तिकडे तिकडे बस तू माग. आकोला बी बांगड्या भरायचे ते.
आज नाही कामाला गेली.
अहो काम सुटलं नाही बाय माझं.
का ग?
काय मी गावाला गेले आणि दुसऱ्याच बायका भरल्या तिथं. हे पण छान वाटत.
कुठं काय कोणच नाही, शिवाजी ती दोघीच आहे ती. नाही कोण कामाला ती नाही की परती ही बी नाही.
दोघी तिघे आहेत की, दोघी तिघे आहेत की सुट्टी असतेल्या. मी आता त्या दिवशी जाऊन आले की परवाच.
मी त्या दिवशी गेली तेव्हा नव्हतं बघ कोण.
हा मग ते नसतं सुटी बिटी वाजतेला.
शिवाजन कोण ते कमाई
सुट्टी वाजते सुट्टी. हे एकच नंबर बांगडी दिसते अगं आय, चांगली दिसते. आमच्या सासूबाईनं भरल्या बरं का बांगड्या, त्यांचा हात दाखवेन निसता मी. <laughs> हात दाखवेन, हात निसता आमच्या सासूबाईचा.
कोण आहे? भाऊजय. भाऊजय
कुठे भाऊजाई नाही, अयो भाऊ बहीण आहे तर जे नवीन आहे ते त्यांना असं चकबोल होते. मला म्हणतात भाऊजाईला बोलते, म्हणलं भाऊजाईला नाही. बाळा खाली बस, बस खाली, हिथं हिथं बस, हिथं माग.
किती?
मोर मोर करू नको, आईला बांगड्या भरू दे, तुला बी भरायच्या ते. नाटायचं सामान तर लय आले ते कोण बघू की आपण, थांब.
कुठं? मला घेते का? मला घेते का?
घ्यायचंय काय काय नटायचं सामान आलंय काय काय नाही बघू की. आधी बांगड्याचं बघा बघा, बांगड्या गेल्या का?
बका बका गे.
हा होय ना?
हात मऊ आहे त्यांचा.
अगं पण ही बांगडी चढती का हाताला? बका बका गेल्या, ती चालली त्या हिरो मध्ये नादावली.
नादावली.
बका बका चढलं मग इथंच घेऊन हा हिरो बघ हातात हात घेऊन बसू का?
हा पण मी मग बघा बघाच बांगड्या गेली बघा की.
कशी गेली बा?
माग पण तसंच होत आहे आणि एकसारखी गेली एकदम मस्त.
बारक्या बारक्या.
कवडी नसेल अगं हाताला, कवडी नसेल हाताला, कवडी नसेल हाताला.
बघितलं का आता भावा बहिणीनं कसं? आ कवडे नाही तुझ्या हाताला, तुमच्या हाताला आहे कवडे.
बाळा खाली बस रे तू, जा घरात बस नाही तर.
नको.
फुटलेला का बांगड्या चांगल्याच?
1,500-1,500 रुपये घेतलं बायांनी.
हा.
काय बाया करते त्या पैशाचं?
कुठला 1,500-1,500 घेतलं?
तर मग
सरा काय? हा, कुठला?
लाडक्या बहिणी.
आता आलेले.
कधी आला? आम्हाला तर आलं बी नाही तर.
हा, गं बस आहे. बायाने जा जा म्हणले ते.
कधी?
चॅप्टर हे.
काय ग बसन, कधी आले ते? आम्हाला नाही तर आलं काय फुकटच म्हणावं आलं ते म्हणून.
अगं पैसे
साऱ्या दुनियाला आला आणि तुला कसं आलं?
बघ आता सारा दुनिया लागली, तुला कसं आलं नाही तर?
नाही आलं मला. कधी आलं तर? कधी आलं ते मला सांगा.
आता 15 दिवस झाले की वाटप चालली.
हा, मग तवा आलतं की, पण आता हे सक्रातीच्या आधी हप्ता यायचा आहे ना, ते नाही आला मला.
ते 21 ते नाही आलं अजून कोणालाच.
नाही आला
हा, ते नाही, मग ते आलं की मला कवाच.
असं आहे, मग ते कधी आलं?
मग तुम्हाला माहितीच नाही बाई आणलेलं खायला प्यायला हे. अहो, काय आवा ते लाडक्या बहिणीचा पैसा आला तेव्हा
मला काय नाही. काय आणलं होतं?
आता मला पाच आता
मी आणलेलं खायला ही माहित नाही का तुम्हाला?
हा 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 हा.
मग पेढ ही ती घेऊन आलेली अहो.
मला पाच.
का आणलं होतं होय? तरी म्हणलं तुला कसं मिळालं नाही तर किती राहिले?
तवाच की मग त्याला जमाना झाला की 15 दिवस हो आहे का नाही बापा?
योगा किती किती लय नको मला.
कशाला पाणी दे, पाणी कशाला?
दीड दीड डझन बरं.
नकोय बाबा मला इतकं.
अगं बर की.
मला नाही आवडत, लय नाही
छान गेली बांगडी.
अगं बागे
हा, मस्त गेली भरा.
आवडत मला.
बर की एकदाच.
काय भरू मला काय गोट घालायचं बरं.
पण ती गेली की काढून ठेवते ती तरी कुठे शानी आहे.
असू दे.
काय बळ तर निघल काय बांगडी?
मग काय करायचंय मग गेल्यावर काढून ठेवायचं म्हणल्यावर?
बळ बी निघत नसते आता ते पण.
आणि तू तर काय तीच करते.
माझ्या असतात काढ घालायच्यात, माझ्या मोठ्या असतात त्या. मायरा मॅडम बी बसले ते त्यांना बी भरायचे त्या बांगड्या. ते आहेत काय काचाच्या?
काचेच नाही, अशा मेटलच्या लब्बरच्या येते.
दाखवा की मग मला. म्हातारे नग म्हणते दीड दीड डझन, एक डझन डझन बरं म्हणलं तर.
मला नाही आवडत लय बाबा.
मायरूच्या हो का? आता मायरो कुठली घेतली चॉईस करते काय जण.
तर मग आता बघू दे कसलं.
ती मोठ्या होत्या.
आई आई
तिला बरंच नग
मग कुठली?
आपण अशातले बघू.
थांब, मी दाखवतो कसं.
पण थांब, तुला ड्रेस घ्यायचा, त्या ड्रेसवर आपण मॅचिंग घेणार बांगडी तुला.
हो बघ की.
हा बर सूट केलं ते. बरं बघू आता आहे ते ह्यात कुठले चॉईस करू. आधी आईचं हो द्या.
मला दोन बांगडे की. <laughs>
दिल्या भरायला लागला भाभी तुम्ही ह्या हातात.
नाही अहो,
दिल्याच आहे ते तो का ते दोन.
दिल्याच आहे त्या दोन्ही.
जाड आली बांगडी. हो का, ह्या पातळ आहे ते. ह्या बांगडी बरोबर ही झाली. हे चार पाताळ गेल्या ते, त्याच्यामुळे तुम्हाला तशी वाटते.
मला हे काम आहे, दळण हे नाही.
पातळ बांगडी आली जाड.
लाका लाका बांगडे लय लागले.
ते ढकलतानाच ही झाली ना.
शुगरचं पेशंट आहे आधीच.
होय. <laughs>
हो काय तुम्हाला
जाय तर बांगडे बांगडे व्हायची गटकची, हात सुजायचा जलंबर.
कोणाला लागली?
असं व्हायला काय नाही का? नाही का मम्मी, बांगडे व्हायची घटकीची, हात नको सुजायला.
गेल्यात गेल्यात ह्या हातात बांगड्या.
अहो, या हाताला पहिले डावा हात आहे तुमचा आणि मोठा हात आहे ह्यो.
माझ्या पण डाव्या हाताला दिली
ते
ह्यो हात
गेली
कोण दिल्लीच गेले आमच्या सासूबाईला.
मोठा आहे तुमचा, तो हात बारका आहे.
माझ्या पण हाताला दिली गेली एक ह्यात आवाज
आहे ना.
एक हात मोठा असतो आणि एक हात बारीक
आहे.
हम्म.
आहे तुमचा. आणि इनी सारख्याच आहे त्या, डावच हात मोठा आहे त्या दोघीचं बी.
ह्यात आवाज
पण मी डाव्या हाताने काम करत नाही ना.
पण हात मोठा आहे ह्यो तुमचा.
तेरा कंगना ओ तेरा झुमका.
बाया, मला भ्या वाटतंय हे लागलंय ती.
नाही नाही, त्याला थोडी हा हळद बसवा
लगेच त्यातलं वॅसलिन नाही तर टूप लावून टाकायचं.
वॅसलीन वॅसलीन बसतो.
हळद.
झालं होय. चला, अजून काय आहे नटायचं सामान आहे का तुमच्याकडे?
नाही काय बाय, उरक चल.
कोण बिन काय नाही?
हम्म.
आणि मला बांगडी भरायची.
मग चला मग. हा नाही, तुझ्या हाताचे त्याचं काचाचे ती कोणत्या दाखवलेल्या तुम्ही ना?
आहे ते की काचाचे नाही मेटल ही हा.
हा, तसलं नग. बरं चला, पैसे देऊ.
पिचकली का काय इथं?
चला आता एकीला भरले बांगड्या हो का?
इथं पिचकली आहे, इथं पिचकली आहे.
नाही ग बाया.
कशी दिसते माझी माय बाया बघू, दाखव की बांगड्या हातातले. आता सासू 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 मायला चालले त्या भरायच्या आमच्या.
चांगला हिडिओ काढते बाया.
त्यांनी आधी एक एक डझन भरल्या होत्या, पण त्यांच्या नेहमी दीड दीड डझन असते त्या, म्हणून अजून परत अर्धा डझन बसावले भरायला. हातात बांगड्या त्यांना पट्ट्या त्या काय बाय, जडझार बारका हात होतो, बारका हात होतो आपल्या बांगड्या बाकी हातात तुम्ही जास्त असल्या.
ह्या पुढं सवय असते त्यांना ती मग. त्या पुढं त्या पुढं.
हा, बारका हात होतो बारका.
पुढती पुढती थांब.
हो का, ह्या पुरीला काहीच नाही रे, ह्या पुरीला काहीच.
लय निरडले त्या बाई.
माझं सकाळ सकाळ रक्त गेलं एवढं.
आता कवा बी बांगड्या भरल्या ते मग
त्यात बरोबर हे बेसली जा. ह्या पुरीला काहीच नाही रे.
अगे गेल्या वर्षी भरलेलं नाही ते सक्रातीच्या टायमाला गावात येऊन शिन तो.
अगं पोरे, अगं तुला कपडे आणायचे किती वेळेस बांगड्या कोण
गेल्या वर्षी.
हो, ही गेल्या वर्षीची बांगडी आहे या.
घ्यायचंय आपल्याला. इडी बिडी झाली का काय तू? आता नटायचं सामान आणायचं की आपल्या सक्रातीचं कितीतरी, मग आणायचं का नाही?
आता जाणार आहे ना.
हे कोण आता जायचंच की आपल्याला.
घेतले घ्या की तिला, घेतले आहेत की तिला चांगल्या बांगड्या.
आ नको तसल्या नाही ठेवत पोरगी ती, चिंबून नांबून आणि टाकते.
काचाच्या ठेवते. बाद झाल्या बाया.
का तर लगे फोडून टाकू की उलट.
काचचं पण नाही तिला हे घ्यायचं. ड्रेस आता तिला घ्यायचा आहे ना, त्याच्यावर हे घ्यायच्या बांगड्या.
का विकणाने सगळा काढला राडा.
सन्मान काढला म्हणतात म्हणजे बांगड्या फोडल्या.
चला भरलं आता हे पैसे आहे ते त्यांना बांगड्या भरल्या.
चला भरलं, द्या पैसे. चला भरलं. हा आता घ्या, मी आता व्हिडिओ काढते.
बघा घ्या पैसे. <laughs> त्यांना नवाला वाटतंय भावा बहिणींना, त्यांनी कधीच म्हणजे चला असू द्या, भावानी केली.
बाया, माझा
आता मला बी बांगड्या भरायच्या त्या, पण तुळशी बांगड्या काही ते इथं घेऊन आल्या नाहीत.
माझा ना नातू बी काढतो ना.
हा
माझा बी नातू काढतो की.
होय का? मी काय बांगड्या ह्यांनी आणल्या नाही त्या तुळशा भरून, त्यामुळं मी आता बघू गेल्यानंतरच भरते.
युट्यूबला का?
त्याला पैसे चालू इथं.
तर चला मस्तपैकी असं इकडे या की इकडे या. आमच्या सासूबाईंच्या बी हातात बांगड्या भरलेल्या आहेत हो का? कसं आहे, हिरव्यागार आहे त्या का नाही? हसल्या हसल्या ग बाई हसल्या.
गार आहे का ना? हा गार आहे का ना?
आ
ए,
कसं आहे? एकदम भारी आहे. हे आहे पारवा कलर, पारवा कलरच आहे ना ह्यो? ग्रे कलर.
अगं, झालं तर त्याला.
तर चला, झालं आता. सकाळ सकाळ तर राहायला नटवली, आता राहिलेली आहे मायरी आणि मी.
काय हातात दिल्या कुठं भरल्या भाभीने ह्या.
असू दे, चल. तसंच असतं, एका हातात जाड, एका हातात हे.
ठेव खायच्या. ठेव.
बांगडे लागले ना, ते भरावं लागल. तुमच्या दाजीचं काय चाललंय?
आंघोळ करते आता.
चला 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 चला.
रक्त निघाले, चीर पडली कशी.
उरकले. ती मलम आहे का नाही, मलम लाव ह्यांच्या हाताला.
नाही तर बेकार आहे माझी होऊन.
आहे की मलम टोपाया, ती मलम लाव.